नमस्कार, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आठ हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक नऊशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक सातशे सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. यानंतर बाजार समिती मुंबई. आवक तेरा हजार एकशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. खेड चाकण. आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती दौंड केडगाव. आवक एक हजार नऊशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजार भाव. आणखी व्हिडिओ बघण्यासाठी Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.